विकास मानेव एवढ्या गावात राजमाता या ग्राफिक्स झाल्या माझ्या गावागानी. गाण्या या वागाने माझ्या विकास दादानी चालल्या गाण्याला पाचशे एक या रुपये. लावल ढोलाला आईच्या लावल ढोलाला बाळू मामाच्या त्यानी बघाव गाण्याला. विकास माने राजमाता ग्राफिक्सचे मालक काय म्हणतात बाळू माहित आहे?
काय म्हणते आता?
बाळू मामाच्या मेंढ्या गावात आल्यापासून
आणि त्यांना सुद्धा फार आनंद झालाय.
आनंद झाला आहे.
होय होय.
फार पोरांनी कष्ट करून बाळू मामाच्या मेंढ्या
कष्ट करू ना देवा आपल्या गावी आणले त्या.
गावी आणल्या द्या.
होय होय.
आपला हर्षदादा पुजारी, सांगोलकर मामा कारभारी,
हा हा. कारभारी देवा ह्यांचा सुद्धा माझा देवा इच्छा झाली पाहिजे आणि बाळू त्यांना बुद्धी दिली पाहिजे.
म्हणून विकास माने काय म्हणतात?
काय म्हणते आता?
बाळू मामाची सेवा मी करतोय, बाळू मामाची सेवा मी करतोय, असं नारळ घेऊन वटीत गे. बाळू मामाची सेवा मी करतोय, असं नारळ घेऊन वटीत गे. आणि नारळ घेऊन वटीत गे, लिंबू माझ्या मुठीत गे. नारळ घेऊन वटीत गे, लिंबू माझ्या मुठीत गे. हे ना, नारळ घेऊन वटीत गे, लिंबू माझ्या मुठीत गे. नारळ घेऊन वटीत गे, लिंबू माझ्या मुठीत गे. इकडे घाला, इकडे गेला. राजमाता ग्राफिक्स येळवी एवढ्या गावाला, विकास भाऊ मानेव, विकास भाऊ मानेव.
आपल्या झाली करून माझं नाव घे. एक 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 ठीक आहे.